अंबाजोगाई शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या मांजरा प्रकल्पात मुसळधार पावसामुळे पाण्याची पातळी वाढली आहे. त्यामुळे प्रकल्प पूर्णपणे भरून वाहण्याच्या स्थितीत आहे. प्रकल्पात पाण्याची मोठी आवक सुरू असल्याने आज दुपारी दोन वाजता खबरदारीचा उपाय म्हणून धरणाचे चार दरवाजे उघडण्यात आले आहेत. प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार मांजरा प्रकल्प नव्वद टक्के क्षमतेने भरला असून पाण्याची आवक सुरूच आहे. त्यामुळे धरणातील पाणी सोडणे आवश्यक होते. चार दरवाजे शून्य पूर्णांक पंचवीस शतांश मीटर उंचीने उघडण्यात आले असून त्यातून तीन हजार चारशे चौदा पूर्णांक अठ्ठावीस शतांश क्युसेक्स एकशे अठरा पूर्णांक सोळा शतांश क्युमेक्स वेगाने पाणी मांजरा नदीपात्रात सोडण्यात आले आहे. धरणातील पाण्याचा विसर्ग आवश्यकतेनुसार कमी किंवा जास्त केला जाणार असल्याचे धरण प्रशासनाने स्पष्ट केले आहे. या विसर्गामुळे मांजरा नदीकाठच्या गावांना पूरसदृश परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांनी सतर्क राहावे असे आवाहन प्रशासनाने केले आहे. नागरिकांनी नदीपात्रात प्रवेश करू नये, तसेच जनावरे व शेतीतील साधनसामग्री सुरक्षित ठिकाणी हलवावी अशा सूचनाही प्रशासनाने दिल्या आहेत. जीवित अथवा वित्तहानी होणार नाही याची खबरदारी घेण्याबाबत मांजरा प्रकल्पाच्या पूर नियंत्रण कक्षाकडून स्पष्ट इशारा देण्यात आला आहे.
माणूस येतंय का नाही इकडे वाहून काय होतंय? ए, ए, गाड्या काढा बरं का, लय हाणतील पोलीस. तुम्हाला हे चेष्टाच वाटायची, जरा दम काढा. हाणतील बघा मग. कुठे गेले रे आता? नाही नाही, चार आहे.